मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत रुजू केलेल्या युवा प्रशिक्षणार्थीच्या कालावधीत वाढ करण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी लाडक्या भावांनी जिल्हा कचेरीवर मोर्चा काढून धडक दिली. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत रुजू केलेल्या युवा प्रशिक्षणार्थीच्या कालावधीत वाढ करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी युवा प्रशिक्षणार्थींनी जिल्हा कचेरीवर धडक मोर्चा काढला. बेरोजगार युवकांना राज्य सरकारने 6 महिन्यांपूर्वी प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली होती. त्यामुळे हजारो बेरोजगार युवकांना विविध शासकीय विभागात 6 महिन्यांपर्यंत रोजगार मिळाला. मात्र फेब्रुवारी 2025 मध्ये युवा उमेदवारांचा कालावधी समाप्त झाला. त्यामुळे उमेदवारांना पुन्हा बेरोजगार झाले आहे. अशा उमेदवारांना ज्या आस्थापनेपर्यंत कार्यरत आहे तिथेच त्यांना नियमित करण्यात यावे आणि वेतनवाढीचा विचार करण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी लाडक्या भावांनी जिल्हा कचेरीवर धडक दिली.
सर, मी नेर पंचायत समितीमधून आलेली आहे आणि आम्ही सगळे युवा प्रशिक्षणार्थी इथे जमलेलो आहोत आणि यामध्ये आम्हाला कंत्राटी तत्वावर कायम नियुक्ती देण्यात यावी आणि जे काही आम्ही आजपर्यंत रोजगार मिळवत होतो 15,000 रुपये, 20,000 रुपये, ते आम्ही सगळे सरकारी योजना आल्याबद्दल सोडून आलेलो आहोत आणि आमच्या मागण्यांना सरकारने कुठेतरी मायबाप सरकारने आमचा विचार करण्यात यावा आणि आमचा जो 15,000 20,000 पगार होता ते आम्ही 10,000 रुपयावर सुद्धा तयार करायला आज तयार आहोत. पण याबद्दल सरकारने आम्हाला काहीतरी आश्वासन न देता निर्णय देण्यात यावा.
काय नाव काय नाव तुमचं?
विनंती आहे. माझं छकुली गजानन खोडे, मी शिक्षिका आहे.
मोर्चा काढण्यात येत आहे.
भाऊ, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत जेवढे काही प्रशिक्षणार्थी लागले होते त्यांची सगळ्यांची कार्यमुक्तता झाली, पण सदर शासनाने या विषयावर कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया दाखवली नाही आणि या प्रशिक्षणार्थी सगळे बेरोजगार झाले आणि या बेरोजगारांचा विचार शासनाने कुठेतरी करावा. आणि आम्ही जे प्रशिक्षणार्थी आहोत, जे 6 महिन्या अगोदर जे काम करत होतो ते काम आम्हाला कोणत्याही प्रकारे आस्थापनेचा मुद्दा 4.5चा मुद्दा शासनाने दाखवला होता. त्या अगोदर 6 महिन्या अगोदरचा काम आम्ही सोडलाय, पण शासनाने तो मुद्दा दाखवल्यानंतर आमच्यावर कोणत्याही प्रकारचा विचार करत नाहीये.
आता काय मागणी आहे तुमची?
आता आमची मागणी आहे की आम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत लागलेले सगळ्या आस्थापनातील प्रशिक्षणार्थ्यांना कुठे कायमस्वरूपी न देता कंत्राटी कायमस्वरूपीबद्दल आमचा कुठेतरी विचार करण्यात यावा.
याच्या पुढची भूमिका काय राहणार?
याच्या पुढची भूमिका जर सदर आज आमचा विचार करण्यात नाही येईल तर आम्ही यानंतर यापेक्षा मोठा आज मूकमोर्चा ठरवलाय, मग यानंतर धडक मोर्चा काढूया आणि त्यानंतर सगळ्या प्रोसेसने आणि ज्या गोष्टी आम्हाला लागेल त्या गोष्टी आम्ही हक्काने मागूया.
काय नाव तुमचं?
माझं नाव आकाश बाबाराव राठोड.
मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिक्षक या पदावर महागाव तालुक्यातून आलेला आहो. या मोर्चाचा अर्थ मागण्या अशा आहेत की ज्या पदासाठी आम्हाला रुजू केलं होतं त्याचं प्रशिक्षण पूर्ण करून पुन्हा आम्ही बेरोजगार होत आहोत, पण आम्हाला कायमस्वरूपी तिथंच रोजगार देण्यात यावा यासाठी आम्ही मागणी करत आहोत. आणि सरकारचं एक धोरण होतं की 18 ते 35 वयोगटातला व्यक्ती हा कामात असावा, कार्यात असावा आणि त्याच्या हाताला काम कुठंतरी लागलं होतं. पण आता जर 18 ते 35 वयोगटातला व्यक्ती जर बेरोजगार झाला तर असं वाटते की सर म्हाताऱ्या माणसानं काम करावं की 18 वर्षा खालच्यानं काम करावं. आम्ही 18 ते 35 वयोगटातले जे लोक होते, जे प्रशिक्षणार्थी होते, ते काम करण्यास योग्य आणि पात्र आहेत सर. त्यांनी प्रशिक्षणसुद्धा पूर्ण केलं आणि त्यांना आता येथून पुढे सुद्धा रोजगार मिळावा यासाठी हा मूक मोर्चा इथं आयोजित केलेला आहे. या मूक मोर्चाला माझं पूर्ण समर्थन आहे.
काय नाव तुमचं?
अनुप काकडे.